यलमार समाजाच्या वतीने शुक्रवारी आमदार शहाजीबापूंचा भव्य सत्कार समारंभ. सांगोला शहरात यलमार समाजासाठी सामाजिक सभागृह बांधकामासाठी आमदार शहाजीबापू पाटील यांनी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केल्याबद्दल सांगोला विधानसभा मतदारसंघातील यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार दिनांक सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी सर्व समाजासाठी सभागृह, समाज मंदिरे बांधण्यासाठी कोट्यवधी रुपयाचा निधी उपलब्ध केला आहे. आमदार शहाजीबापू पाटील यांनी यलमार समाजासाठी सांगोला शहरातील नगरपालिका जागेत सामाजिक सभागृह बांधण्यासाठी एक कोटी रुपयाचा निधी मंजूर केला आहे. या निमित्ताने यलमार समाजाच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा भव्य सत्कार समारंभ आयोजित करण्यात आला आहे. शुक्रवार सत्तावीस सप्टेंबर रोजी सायंकाळी सहा वाजता मारुती मंदिरासमोर यलमार मंगेवाडी या ठिकाणी सत्कार समारंभाचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी युवा सेनेचे संपर्क प्रमुख सागर पाटील, विधानसभा प्रमुख प्रा संजय देशमुख, विधानसभा समन्वयक सुभाष इंगोले, तालुका संघटक युवराज पाटील, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, ओबीसी आघाडीचे जिल्हा प्रमुख शिवाजी घेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवा सेना तालुका प्रमुख दीपक उर्फ गुंडादादा खटकाळे, नूतन तालुका प्रमुख अभिजित नलवडे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक आयवळे, विद्यार्थी संघटनेचे जिल्हा प्रमुख प्रतीश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, शिवसेना शहर संघटक आनंदा माने, शहर प्रमुख ज्ञानेश्वर तेली, शिवसेना शहर उपप्रमुख सोमेश्वर येवलकर, युवासेना शहर प्रमुख समीर पाटील, महिला आघाडीच्या शहर प्रमुख छाया मेटकरी, महिला शहर समन्वयक शोभा घोंगडे, शिवसेना ओबीसी शहर प्रमुख आयुब मुलानी, शिवसेना एसीसी सेल शहर प्रमुख कीर्तिपाल बनसोडे आदी उपस्थित राहणार आहेत.
सेलचे